दोन हेक्टरचा निकष तीन हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय हा मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यामुळे आता ज्यांचं नुकसान झालंय अशा जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना यामध्ये फायदा मिळणार आहे.
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सोन्याचे दिवस. राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन उपमुख्यमंत्री यांनी आज मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत सरसकट मदत करण्याची. नेमकी काय बातमी आपण अगोदर सुरुवातीला बघितली. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना आम्ही दोन हेक्टरपर्यंत सरसकट मदत करणार आहोत. आपल्याला माहिती आहे आता काही दिवसामध्ये लोकसभा निवडणूक लागणार, आचारसंहिता लागणार, म्हणजेच एकतीस मार्चच्या अगोदर शेतकऱ्यांना पैसे जमा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्याला दिले असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच प्रत्येक तहसील कार्यालयामधून पंधरा मार्चच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले पाहिजे. आताच काही दिवसापूर्वी अवकाळी पाऊस आला होता, गारपीट आला आला होता, त्यामध्ये महाराष्ट्रात जवळपास सत्तर टक्के भागातील शेतकऱ्यांचे लाखो हेक्टरचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे असे मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलं. तसेच मुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तसे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जर आम्ही राज्यातून एक रुपया पाठवला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपया जाणारच मित्रांनो, मधात कुठेही घोळ होणार नाही. थेट महाडीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. याच्याबद्दल मोठी गोष्ट असू कोणती शक्ती. याच्या अगोदर काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना दिलं काय? फक्त रुपया द्यायचा आणि खाली पन्नास पैसे जायचे. आम्ही तसं केलं नाही. शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. दलालाचं काम नाही, कशात काम नाही, डायरेक्ट थेट महाडीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होत असतात. याच्यानंतर आम्ही येत्या काही दिवसात आणखी याच्यामध्ये बदल करणार. म्हणजे शेतकऱ्यांचे जर नुकसान झाले पंचनामा सुद्धा ड्रोनने होणार, ते सुद्धा चोवीस तासात पंचनामा होऊन अठ्ठेचाळीस पुढील अठ्ठेचाळीस तासात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. याच्यावर सुद्धा आम्ही म्हणजे एक कायदा आणणार आहे, लवकर तो पारित होईल. शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट मिळणार. लोकसभेच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार.